हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. hukumachi rani hi या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. खरं तर indra आणि rani हे दोघेही प्लॅनिंग करून दारूच्या गुत्त्यावर जातात आणि तिथे मग काटकरचा शोध घेतात आणि त्यानंतर काटकरला भुलवून त्याच्याकडून सगळं सत्य उकळवून काढायचं आणि मग नंतर या मागचा खरा चेहरा कोण आहे हा समोर येईल. हा सर्व प्लॅन राणीचा असतो. या प्लॅनमध्ये indra मात्र तिची साथ देत असतो. त्यामुळे दोघेही जर असेच गेले तर काटकर नक्की ओळखणार आणि सगळा आपला प्लॅन फसणार, म्हणून दोघेजण एक युक्ती करतात आणि दोघं मेक ओव्हर करतात, ज्यामध्ये rani देखील म्हाताऱ्याचे रूप घेते आणि indra देखील म्हाताऱ्याचं रूप घेतो. आता rani ही मुलगी आहे असं वाटतच नाही, त्यामुळे त्यांचा प्लॅन थोडा तरी यशस्वी झालेला असतो. पण आता या प्लॅनमध्ये एक मोठा ट्विस्ट येणार आहे, ज्याचा विचार या दोघांनीही केला नव्हता. खरं तर indra आणि राणीला तिकडे येण्यास सक्तपणे मनाई केलेली असते, पण rani त्याचं ऐकत नाही आणि मग ती सुद्धा त्याच्याबरोबर जायला तयार होते. वेषांतर करून दोघे देखील तिथेच पोहोचतात. विक्रांत देखील तिथे आलेला असतो, पण विक्रांतने तोंडाला मास्क आणि हुडी घातल्यामुळे काहीच समजत नसतं, त्यामुळे खरा कोण आहे हे ओळखायला अवघड असतं. त्याचबरोबर तो काटकरला सावध करायला आलेला असतो की indra आणि rani हे दोघेही तुझ्याकडे येत आहेत आणि त्यांचा असा असा प्लॅन आहे, त्यामुळे तू सावध राहा, दारूच्या नशेत काहीही बोलू नकोस, हे समजवण्यासाठी विक्रांत तिथे येणार असतो. तोपर्यंत इकडे indra राणीला सांगतो की तू एक काम कर, मी काटकर जाऊन का काटकरकडे जाऊन बोलतो आणि त्याच्याकडनं सगळं काढून घेण्याचा प्रयत्न करतो, तोपर्यंत तू व्हिडिओ शूटिंग कर आणि आपल्याला तो एक पुरावा म्हणून होईल. तसंच rani देखील ठरवते आणि मग indra काटकरच्या शेजारी जाऊन बसतो, त्याला काही प्रश्न विचारायला सुरुवात करतो. त्यांचा प्लॅन हाच असतो की काटकर दारूच्या नशेत जे काही खरं आहे ते सगळं बोलून टाकेल. rani त्याच्या अंतरापासून थोडीशी लांब बसलेली असते आणि ती व्हिडिओ शूटिंग करत असते. rani उठून एका ठिकाणी जाणार तोपर्यंत एक माणूस तिला धडकतो आणि मला का धडकलास तू असं म्हणून तो माणूस तिच्यावर हात उचलणार, तोपर्यंत indra तिथे समोर जातो आणि तिचा हात पकडतो. इंद्राला या सगळ्या गोष्टी सहन होत नाहीत. राणीवर कुणी हात उचललाय किंवा तिला वाईट बोल बोललेत हे त्याला सहन होत नाही आणि मग तो शेवटी तिथे मारामारी करायला सुरुवात करतो. दोन जणांना अगदी तोंडातनं रक्त येईपर्यंत तो मारतो, त्यामुळे तिथे एकच गोंधळ उडतो आणि त्यामुळे तिथे एक जण पोलिसांना फोन करतो. पोलीस येतात. पोलिसांचं सायरन ऐकून जेवढे कोणी गुत्त्यावर आहेत ते सगळे पळून जातात. त्यांच्यासोबत indra देखील पळून जातो. तो राणीला देखील चल म्हणत असतो, पण काही कारणांमुळे rani आणि काही दोन तीन मंडळी तिथे थांबतात आणि ते पकडले जातात. पोलीस कॉन्स्टेबल जी लेडीज असते ती ओळखते की ही तरी बाई आहे आणि मग राणीला लावलेली ती दाढी मिशी हे काढायला सांगते आणि आता त्यांना अटक करायचं असं म्हणून सांगते. पण आता मात्र indra मात्र इथून पळून गेलेला आहे, त्यामुळे राणीला अटक होतीये हे इंद्राला कळणार का? आणि कळाल्यावर घरच्यांना कशा प्रकारे कन्व्हिन्स करून तो राणीला यातून सोडवणार हे सगळं पाहणं मनोरंजनाचं ठरणार आहे. hukumachi rani hi या मालिकेचे येणारे काही एपिसोड खूपच जास्त ट्विस्ट अँड टर्न्सनी भरलेले असणार आहेत, त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.